हे वेफरचे तुकडे खायचे आणि एकही देणार नाही मी, ध्यानात ठेवा. Good morning, good morning, good morning, good morning सगळ्यांना. किती वाजले? 7:30 वाजले सकाळचे. मला वेफर्स करायचे, म्हटलं तुमच्यासोबत शेअर करू. काहीच काम झालेलं नाही. हे बघा, काय रे, काय? हाय म्हण, हाय हाय म्हण, हाय म्हणजे काय? उठ म्हणते तर उठता नाही आहे जराही. उठा ना. तुम्ही वेफर खाणार नाही का? एकही खायचं नाही? हा, एकही नाही. हां, चला मग मी लागते कामाला. हे बघा आमचे बटाटे, हे 5 किलो बटाटे आहे. आता बघा मी कशी करते वेफर्स याचे. आमच्या होतं करायला नाही म्हणताय मदत, मीच करते. हे बघा, वेफर्ससाठी पाणी भरते मी. यामध्येच वेफर स्लाईस करायचे. काय काय मी सोलते पण आहे आणि मीच स्लाईस पाडते पण आहे. बघा अशा पद्धतीने. हॅलो नगरे, तुझ्याशी नाही बोलत आहे कोणी, समजलं? आता हे घेतले बटाटे, डायरेक्ट पाण्यात स्लाइस याचे. बघा, आता शेवटी हे जात नाही ना, तर मी कापड घेते, कारण हाताला लागून जाईल त्याच्यामुळे. ठेव रे तू. अशाला करायचे बघा. केवढे बटाटे आहे 5 किलोचे. तू का बरं आवाज देते ते? व्हॉइस ओव्हर का बरं देते व्हिडिओला? ठेव रे बेटा, ठेव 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 रे बाबू.
काय काय? मम्मा.
मम्मा काय करताय हो मॅडम?
ही वेफरचे तुकडे खायचे आणि एकही देणार नाही मी, ध्यानात ठेवा.
बरं.
हां, हातच लावायचं नाही.
दीदी काय म्हणतो? थांब ना, काय म्हणतो?
हे बघा, अशा प्रकारे सगळ्या वेफर्सचे स्लायसेस झाले, सॉरी सगळ्या बटाट्यांचे स्लायसेस झाले. आता मी हे 5 किंवा 6 पाण्याने धुवावं लागेल एकदम स्वच्छ, जोपर्यंत यामधले स्टार्च निघत नाही. बघा, हे पहिलं पाणी आहे जे सुरुवातीचं, नंतर मी हे केलं, इथे बघू शकता किती फरक आहे यांच्यामध्ये. आता हे 5-6 पाण्याने धुवायचे, त्याच्यानंतर शिजवायला टाकायचे. ते मी टोपलं पण धुवून ठेवली आहे, यामध्ये आपल्याला काढायचे. हे बघा, इथे बटाटे धुवायचे पडले आणि इकडे पाणी तापत ठेवलं वेफर्ससाठी.
थांब थांब थांब.
इथे मॅगी तिची होते, त्या मॅगीसाठी रडते ती. थांब, थंड तर होऊ दे, गरम आहे ना ते. ए काय, इथे तुम्ही बघू शकता पाणी कडक तापलेलं आहे, एकदम उकळायला लागून गेलं होतं. त्याच्यात मी 5-6 वेळा धुतलेले वेफरचे स्लायसेस टाकून दिले. वेफर्स मी 2 बॅचेसमध्ये केले, म्हणजे सगळं काही त्या पातेल्यात बसणार नव्हते 5 किलोचे, त्याच्यामुळे. तर अशा पद्धतीने मी वेफरचे स्लायसेस गरम पाण्यात टाकून दिले आणि ते इतपत शिजू द्यायचे की आपले नख टचकन त्याच्यात घुसले पाहिजे, अशा पद्धतीने. ट्रान्सपरंट झाले है ना, ट्रान्सपरंट. आणि एवढं शिजू द्यायचं की आपलं नख टचकन घुसलं पाहिजे, जास्तही शिजू द्यायचं नाही आहे, नाही तर वेफर्स तुटतात. तर वेफर शिजल्यानंतर मी ते सगळे काढून घेतले एका टोपल्यामध्ये. चाळणी असलं तर चाळणीतही टाकू शकतो, माझ्याजवळ टोपलं होतं, त्यामध्ये मी सगळे शिजलेले वेफर्स काढून घेतला. एक बॅच काढून घेतला आणि सेकंड बॅच त्याच्यातच टाकून द्यायचो तर त्याच पाण्यामध्ये, कारण परत परत पाणी काही बदलवता येत नाही, परत परत ते गरम पाणी लवकर होत नाही, त्याच्यामुळे त्याच पाण्यात दुसरा बॅच टाकून दिला होता आणि तोपर्यंत हा पहिला बॅच वाळत टाकायला नेलं होतं. हे बघा, नेत्राला झोपवलं मी. आता वाजले 9:30. आता सगळ्यात पहिले बाहेर मी झाडून घेतलं होतं, आता मी हे धोतर अथरून घेते बाहेर.
तर मी इथे धोतर अथरून घेतलं होतं, डबलच अथरलं, काही जास्त लांब नाही टाकायचं होतं, कारण ते जर मी लांब टाकलं असतं तर माझ्या पायरीजवळ आलं असतं, म्हणजे याय जायला ते परवडलं नसतं. तर आणि ते चारी बाजूने उडायला लागून गेलं, तर मी बाहेरून दगड आणले आणि ठेवून दिले चारी कोपऱ्याला. त्यानंतर एक एक वेफरचे स्लायसेस ठेवत गेले त्या धोतरवर, वाळण्यासाठी टाकत गेले मी पटापट पटापट. तोपर्यंत गॅसवर दुसरा बॅच शिजत होता वेफर्सचा. इथे तुम्ही बघू शकता असे एक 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 वेफर्सचे स्लायसेस मला टाकायचे होते. अशा पद्धतीने मी टाकत गेले वेफरचे स्लायसेस. अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आणि कडकडीत उन्हामध्ये तपू द्यायचं आहे त्याला चांगलं. तपल्यानंतर तळूनही दाखवणार आहे मी तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. शेवटून शेवटून मी वेफर जे जे बनवते आहे ते कशा पद्धतीने झाले तेही तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर इथे तुम्ही बघू शकता पहिला बॅच झाला होता तो मी माझ्या दरवाजाच्या लेफ्ट साईडला टाकला आणि उरलेलं जे होतं ते या साईडला टाकून दिलं, राईट साईडला दरवाजाच्या माझ्या अशा पद्धतीने साडीवर टाकून दिला. हे बघा 10:15 झाले. एवढं करता करता अजून घरातले काम बाकी आहे. हे बघा किती मस्त वेफर टाकले मी. येतं का मलाही वेफर? हे बघा इथे पण. आता बघू. हे बघा कडकडीत उन्हात तापवल्यानंतर वेफर अशा पद्धतीने झाले.
पंगेवाला पंगेवाला.
हे बघा असे झाले माझे वेफर्स, है ना.